नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सत्यशोधक समाज संघ महाराष्ट्र राज्य व सत्यशोधक शिवप्रवर्तक समिती यांच्या अनुषंगाने समाज प्रबोधन जागृती कार्यक्रम दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुक्काम ओळगाव, तालुका दापोली, एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुक्काम पोस्ट उंबरले, तालुका दापोली या गावात समाज प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कोकणचे गाडगेबाबा मारुती काका जोशी यांची होती. त्यांनी जादूचे प्रयोग दाखवून उपस्थितांना अंधश्रद्धा, रूढी, परंपरा यामध्ये कशा पद्धतीची फसवणूक होते याचे प्रात्यक्षिक करून दाखवले आणि उपस्थितांना प्रबोधित केले. या कार्यक्रमाला सत्यशोधक समाज संघ महाराष्ट्र राज्य व सत्यशोधक शिवप्रवर्तक समिती कार्यकर्ते शिवप्रवर्तक विलास डिके, महेंद्र जालगावकर, प्रदीप कांबळे, कृष्णाजी कोकमकर, एकनाथ भुवड हे उपस्थित होते. या कार्यक्रमात विलास डिके यांनी विधी व पूजा याबाबत मार्गदर्शन केले. प्रदीप कांबळे व महेंद्र जालगावकर यांनी सामाजिक व शैक्षणिक विचार मांडले. या विशेष विचार विचार प्रबोधनासाठी मोठ्या संख्येने महिला, पुरुष, विद्यार्थी वर्ग, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन महेंद्र जालगावकर सर, सत्यशोधक समाज संघ महाराष्ट्र राज्य कार्यकर्ता यांनी केले होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, दापोली.
आम्ही त्या दिवशी आलो. उद्या पकडलं.
खाते चांगलं आत्ता घेतलेले.